जुन्या पोलीस स्टेशनमध्ये ठेवलेल्या वाहनांना आग लागलेली आहे. जप्त केलेल्या चारचाकी आणि दुचाकी जळून खाक झाल्या. गोंदिया शहरातील रामनगर पोलीस स्टेशनमधील घटना. जुन्या रामनगर पोलीस स्टेशनमध्ये जप्ती केलेल्या दुचाकी आणि चारचाकी वाहनांना रात्री अचानकपणे आग लागली आणि या आगीमध्ये सर्व गाड्या जळून खाक झाल्या. आपले प्रतिनिधी राकेश रामटेके आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. राकेश, काय अधिकची माहिती?
नीलम, रात्रीच्या सुमारास रामनगर पोलीस स्टेशन येथील एक जुन्या इमारतीमध्ये ही आग लागली आहे आणि या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात ठेवलेल्या दुचाकी आणि चारचाकी जळून खाक झालेल्या आहेत आणि तीन महिन्यापूर्वीच इथली इमारत हलवून ही नवीन ठिकाणी ठेवण्यात आलेली होती, परंतु पूर्ण कागदपत्रासहित नवीन इमारतीमध्ये स्थानांतरण झाल्याने मोठी हानी या ठिकाणी टळली आहे. नीलम.
जी धन्यवाद राकेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.